घर्षणाचा प्रयोग करून दाखवणार आहे.
हम्म.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
हम्म. चिटकले ना कागद? हा, छान, व्हेरी गुड.
हवेची गरज असते.
हम्म.
उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
हा, पेटली का? हा, आता सांग काय करशील तू पुन्हा?
भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने
हम्म.
हवा आपण रंगूया.
हम्म. बघा, विजली का मेणबत्ती? मग काय सिद्ध झालं याच्यावरून? ज्वलनासाठी
ज्वलनासाठी हवेची गरज असते.
छान, व्हेरी.
आता मी आता मी तुम्हाला हवेला दाब असतात ते प्रयोग करून दाखवणार आहे.
केवळ फुका. जे दिसते ते असेच आहे, हे दिसते ते तसेच आहे. उलगडण्याला शिका. डोळे
हा, मेणबत्ती विजली पण पाणी वरती येले ना ग्लासात. हे बघा, थर वाढायला दिसला का तुम्हाला पाण्याचा? मग कळालं का काय आहे? हवेच्या दाबामुळे पाणी.
पाणी वर येते.
हम्म.
तुम्हाला तरंगणारे व न तरंगणारे पदार्थ दाखवणार आहे.
हम्म. काय टाकतेस? हम्म. पावडर काय होतीये? तरंगायली आहे का बुडायली आहे? मोठ्या आवाजात.
तरंगणार.
हा. हम्म. काय टाकलीस? हळद काय झाली?
विरघळा.
विरघळली. हा, आता कुंकू बघ, हे टाक. हा, काय झालं? विरघळलंय का बुडायलंय ना? बघ ना ते खाली. हा, कागद घे आता. कागद काय झाला? तरंगला. काडी टाक बरं एखादी काडी घे बरं तिकडे छोटी. हा, टाक बरं. काय झाली? तरंग राहिली. दगड घे बरं तिथला एखादा छोटासा दगड. काय होईल? घे ना तो तुझ्या पायाजवळचा. हा, आण. हा, टाकतो. हा, तो काय झाला बघ बरं आता.